SANGLI विधानसभेचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्याबाबत सोशल मीडियावर तथ्यहीन आणि काल्पनिक मजकूर व्हायरल केल्याप्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी सतीश साखळकरांसह 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि या प्रकरणी महावीर आदगोंडा पाटील राहणार नांद्रे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सतीश साखळकर राहणार खणभाग, प्रथमेश भंडे राहणार मालगाव, मयूर बांगर राहणार गवळी गल्ली SANGLI, मकरंद चिखले राहणार सलगरे, श्यामकांत आवटी राहणार विश्रामबाग, चिंटू पवार राहणार SANGLI, नितीन चव्हाण राहणार SANGLI, अवधूत गवळी राहणार गवळी गल्ली आणि राहुल मोरे राहणार पद्माळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली. निवडणुकीच्या काळात तसेच दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी पृथ्वीराज पाटील यांच्या मतदानावर विपरीत परिणाम होऊन मते कमी मिळावीत यासाठी संशयित 9 जणांनी तथ्यहीन आणि काल्पनिक मजकूर असलेल्या पोस्ट व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामसह अन्य सोशल मीडियावर व्हायरल करून अफवा पसरवली. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांच्यावर चुकीचा प्रभाव पाडल्याची फिर्याद महावीर पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.